जाकमाता देवीच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले रत्नागिरी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र प्रकाश शिगवण, मंडणगड तालुका पंचायत समितीचे सभापती बाई पोस्टुरे, मंडणगड तालुका आणि राष्ट्रवादीचे प्रांतिकचे सदस्य आमचे नेते या ठिकाणी गांगुरुम साहेब, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले भाई मारुती पालोणकर, आमचे वसंत सेठ रसाळ, मुंबईचे पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, नवनिर्वाचित सदस्य, सर्व तिन्ही मंडळाचे सदस्य, आमच्या सोबतच आमचे सगळेच सहकारी, उपस्थित ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज दिवसभर या मंडणगड तालुक्यामध्ये दुपारी बारा वाजल्यापासून माझ्या या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. त्याच्या अगोदर दापोलीमध्ये माटवणला वडवले आणि त्याच्या अगोदर पोपवणीला सकाळी नऊ वाजल्यापासून कार्यक्रमाला बाहेर पडलो आणि म्हणून दिवसभरचे कार्यक्रम आटपत असता अजून बुरी, टांगर, ढांगर आणि पुढे शेवटची सभा एक वाजता, एक दीड वाजता भोळवलेला आहे. आणि म्हणून एक दीड वाजता ते सभा मला वाटतं दीड दोन वाजतील आणि त्यांनी सांगितले आम्ही रात्रभर कवाल्या बोलणार, तुम्ही तीन वाजले का चार वाजले आलं पाहिजे. आणि म्हणून लोक काय झोपायला तयार नाही आणि आम्हाला पण काय झोपू द्यायला तयार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आमदार झाल्यानंतर सातत्याने या ठिकाणी बघतोय या भागाच्या या ठिकाणी विकासाच्या दृष्टीनं मंडणगड शहरात स्टँडपर्यंत आल्यानंतर आपल्याला मुंबईत बरं वाटतंय. त्याच्या पुढे गाडी आपटायला लागली की आपल्याला समजायचं आपलं जावळी बिळी आलं, आपण आता या ठिकाणी जावळे आले, साखरी आले, आंबोली आले, उठायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी शिमग्यापर्यंत गेल्या महिन्यापर्यंत आपण बराचसा रस्ता या ठिकाणी केलाय. मला आमदार म्हणून या ठिकाणी डीपीडीसीचे पैसे असतात, जिल्हा नियोजनचे पैसे असतात, डोंगरी विकासचे पैसे असतात, आमदार फंड असतो आणि प्रत्येक आमदारला या ठिकाणी नाबार्ड अंतर्गत, जागतिक बँकेअंतर्गत दर वर्षाचा चार कोटीचा निधी दिला जातो. आणि म्हणून ते या वर्षीचा निधी मी त्यातला एक कोटी रुपये निधी जवळजवळ हा देवारे बाणकोट रस्ता आहे त्याच्या पुढच्या कामासाठी या ठिकाणी आपण दिलाय. आणि मग पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे कोणाचे लग्नाची वराडं असतील, तुमचं तिकडे जाणं येणं असेल, जवळचे पाहुणे असतील, आता जसं या ठिकाणी मंडणगडपासून जर मधला भाग सोड सोडला तर जवळजवळ आपण मालेगावपर्यंत तर केळशी फाट्यापर्यंत आपण चांगलं येतो. केळशी फाट्याच्या इथनं जरा खाली मांदिवलीपर्यंत आपण लागलो की आपल्याला रस्ता त्या ठिकाणी खडखडा लागतो, त्या ठिकाणी गाड्या आपटायला लागतात. आणि म्हणून मी अधिकाऱ्यांनी आजच त्या ठिकाणी सूचना केल्या, प्रकाशित पण होते की थोडेफार खड्डे बुजवून ह्या वर्षाचं वर्ष काढा, कारण बाकीच्यांना पण पंचवीस पावसाळा दिलेत, मला पण एखादी पावसाळा द्याल ना. आणि म्हणून बाकीच्यांना पण पंचवीस पावसाळे दिलेत, पंचवीस पावसाळ्याचं त्यांचं काम आणि माझ्याकडे एखादा अजून पाऊस पण आला नाही, तो पाऊस पण लवकरात लवकरच पडायला लागलाय. आणि म्हणून या ठिकाणी पावसाळा संपला की केळशी फाटा ते मांदिवलीपर्यंत तुमचा रस्ता करू. मायनिंगचं उत्खनन होतंय म्हणून या भागातले रस्ते प्रचंड या ठिकाणी खराब आहेत, तुम्हाला सगळ्याला धुरळा आणि हे सगळं सहन करायला लागतंय. आणि म्हणून मायनिंगवाल्यांना पण दम दिलाय, पुढच्या ह्याच्यामध्ये पावसामध्ये कुठल्याही परिस्थितीत रस्ते मंजूर करून घेतो आणि त्या रस्ते रुंदीकरण आणि चांगले रस्ते पुढच्या वेळेस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डांबरीकरण रस्ते झाले असं असं या ठिकाणी शब्द देतो.
आणि म्हणून या भागामध्ये तुमचा पाण्याचा प्रश्न आहे. कुठंही पाणी वरती जरी डोंगरावर टाकलं तरी खारं लागत असेल तर बघा बाबा गोडं काढ पाणी कुठं आहे ते. आणि तुम्ही जर गोडं पाणी जिथं म्हणाल तिथं आता आमदार आहे, कारण जावळे आंबोली या परिसरानं माझ्या आंबोलीच्या मतदान केंद्रावरती सर्वाधिक मला या मंडणगड तालुक्यामध्ये एकाहत्तर मतदान केंद्रामध्ये कुठलं मतदान जास्त झालं असेल तर आंबोलीवाल्यांना. आंबोलीचं मतदान केंद्र मला एक नंबर झालं. त्याच्या पाठोपाठ इकडे जावळे आणि थोडं पन्हाळी इकडं तिकडं भवानी जय भवानी काय भवानीची कृपा माझ्यावर थोडी झाली नाही, पण या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये पहिला कोण निवडून आला असेल तर तुमचा आमदार संजय कदम निवडून आला हे सगळ्या राज्याला माहिती. आणि म्हणून मी इकडे आल्यानंतर वेगळ्या विकासाची कामं करायला पाहिजेत. आज सुद्धा मंडणगड स्टँडमध्ये तुम्ही इथं जावळ्यातून जा किंवा आंबोलीतून जा किंवा तुमचे नातेगोते कोणतरी गेलेत तर आज सुद्धा या ठिकाणी मंडणगडच्या स्टँडला साधं लघवी करायचं असेल कुणाला लघवीला झाली तर मुतारी पंचवीस वर्षामध्ये मुतारी देखील झाली नाही. पिण्याच्या पाण्याची सोय पाहिजे असेल तर मी प्रकाशितला जलव्यवस्थापनला घेतले म्हणून जिल्हा परिषद म्हणून गावागावाचं काम करणार पहिलं काम कुठलं केलं असेल तर मंडणगड शहरातल्या स्टँडचं बोरिंगचं स्टँड त्या ठिकाणी मारण्याचं काम केलं, त्याच्यामुळे आज बोरिंगमधलं पाणी तुम्हाला त्या ठिकाणी स्टँडला मिळू शकत. कित्येक वर्ष बकाल पडलेलं ज्या जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत त्या नऊ तालुक्यामध्ये सगळ्यात घाणेरडं स्टँड एसटी स्टँड कुठला असेल तर आपलं मंडणगड, की जिथं तिथं तुम्ही मंडणगड स्टँडला तिथं उभं राहू शकत नाही, तिथं तुम्ही बघू शकत नाही. आणि म्हणून त्या स्टँडची दुर्दशा अशी झालेली. मी अधिकाऱ्यांना विचारलं एवढी परिस्थिती का? आमच्या इथे सगळेच मंडणगडचे लोक एसटीत बसत असताना एसटीचा प्रवास या ठिकाणी तिकीट काढून या ठिकाणी करतात, कोण फुकट करत नाही. मग ज्या एसटीच्या पैशातना जो काय मोबदला असेल त्यांचं सेवा देण्याचं काम एसटी विभागात आहे, त्यांनी तुम्ही दिले पाहिजे. त्यांनी सांगितले की आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे होते ते आम्ही एसटीला दिले, रत्नागिरीला गेले, कुतायला लागले, सांगायला लागले की आमचा आम्ही अर्ज दिलाय आणि म्हणून काम कधी करणार, तर म्हणजे काम का कधी होईल काही सांगता येत नाही. आणि म्हणून मी राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून जवळजवळ पंधरा वीस पोती आपण कलर त्यांना दिला आणि आज संपूर्ण स्टँड संपूर्ण चांगला कलर काढलेला कुठे दिसतंय त्याच्या पाठीमागं राष्ट्रवादी पक्षानं दिलेला कलर काढला म्हणून त्या ठिकाणी कलर काढला. आता या ठिकाणी त्या कधी कोण मुंबईचा चाकरमानी गेला की सर्वसामान्य ग्रामस्थ गेला, संध्याकाळ सहा वाजले की तिथं कुठेही लाईट नाही. आणि म्हणून या ठिकाणी आमदार या नात्यानं हायमास सारखे चांगले दिवे सहा लाख रुपयाचे दिवे या ठिकाणी मंडणगडच्या स्टँडमध्ये आपण बसवले. पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने दिवे त्या ठिकाणी बसतील. आणि मग तुमच्या मूलभूत गरजा ज्या सुविधा आहेत, प्रकाश शेठ मगाशी बोलले की पंचवीस पंधरा सारखे ग्रामविकासचे पैसे आहेत. गेले पंचवीस वर्षांनी ज्यांनी राजकारण केलं, पंचवीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, पंचवीस पंधराचा आजही आमचं चॅलेंज एक रुपया कधी या ठिकाणी तालुक्यात आणू शकले नाही. पण आज पंचवीस पंधराचे मी आमदार नसताना देखील जिल्हा परिषदमध्ये मी एक जिल्हा परिषद सदस्य असताना त्या ठिकाणी पैसे आणले आणि तालुक्याच्या विकासादृष्टीनं, मंडणगडच्या विकासादृष्टीनं भाई पोस्टर असेल, गांगरूम असेल, प्रकाशित असेल, ते जे जे बोलत त्या ठिकाणी त्या त्या गावात आपण कामं केली, आज कामं पूर्ण देखील झाली. आता तर मी आमदार आहे, आणि म्हणून मी आमदार आहे म्हटल्यानंतर या ठिकाणी गावातले जे जे प्रश्न असतील, जे ज्या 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 वेळेस प्रसंगात कोण असेल, अपघातात असेल कोण, त्याच्या सगळ्यांना मदत करण्याचं माझं कायमचं असतं. त्याच्यामुळे त्या दृष्टीने माझ्याकडनं मदत होईल. आणि म्हणून या ठिकाणी मी आमदार होण्यात आल्यानंतर काही लोकांना आता माझ्यासोबत बोंब सुरू केलेत की आमदार झाले की आमदार रागीट आहे, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना दम देतो, हे देतो. आम्ही मात्र पूर्वी पूर्वी कसं गोड बोलून काम करायचो, आता आम्ही गोड बोलून काम करायचं तर मी पण गोड बोलायला पाहिजे तर माझ्या स्वभावात नाही. आम्ही देखील गोड बोलू, पण कोणाजवळ जो आपला या ठिकाणी कर्मचारी काम करत असेल त्याच्याजवळ गोड बोललं पाहिजे. त्याच्यासह मी काय तुम्हीही बोला. तुमच्या गावचा ग्रामसेवक असेल एखादा, त्या आठ दिवसाचं काम चार दिवसात करत असेल तर तुम्ही त्याशी गोड बोला. तुमच्या गावचा एखादा तलाठी तुमचं पंधरा दिवसाचं काम तुमचं आठ दिवसात केलं जर केलं असेल तर तुम्हीही त्याच्याशी चांगलं गोड बोलाल. आणि तुम्ही गोड बोलाल तर मला कशाला कडू बोलायला पाहिजे, मी देखील त्याच्याशी चांगलं बोलेन. परंतु एखादा तलाठी कुणाच्या घरामध्ये मयत त्या ठिकाणी एखादा वडील वारले असतील तर त्याच्या पाठीमागं त्याचे वारस असतील, त्याची पत्नी विधवा पत्नी असेल, त्याची मुलं असतील, त्याची मुली असतील, त्या वारस असतील आणि त्यांना वारस लावायचा त्याच्या नावाच्या सातबारावरती. आणि तलाठी पंधरा पंधरा दिवस, महिना महिना, दोन दोन महिने काम नाही करत असेल तर मी गोड बोललं पाहिजे, तुम्ही गोड बोलणार आहात. आणि म्हणून एखाद्या कोणाच्या कुटुंबामध्ये एखाद्या घरामधला जर एखादा करता माणूस मेला की आपण त्या करता माणसाच्या पाठीमागं त्या ठिकाणी जेव्हा मयत होते त्याची त्याची बायको त्याचे वारस असते विधवाबाई, तेव्हा त्या विधवाबाईची जेव्हा पेन्शन बसायची आपण कुटुंबामध्ये सहजासहजी बारा पंधरा दिवस तिथं जात नाही. पण बारा पंधरा दिवसानंतर दुःख कमी झाल्यानंतर आपण जेव्हा जातो तेव्हा त्या ठिकाणी त्या त्या कुटुंबाला पेन्शन मिळायला पाहिजे, त्याच्या मुलाबाळांना पुढचं त्या ठिकाणी घर चाललं पाहिजे. आणि म्हणून अशा वेळेला महिना झाला, दोन दोन महिने झाले, तीन तीन महिने झाले, कोण तलाठी जर काम नाही केलं तर मी गोड बोलावं असं तुम्हाला वाटतंय? कोणाला वाटतंय? तुम्ही त्याला गोड बोलणार आहे, मग तुमच्या पण तोंडात काही चांगलं वाईट आल्यानंतर जर लोक त्रस्त झाले आणि लोक त्याच्यामध्ये उठून तक्रारी सांगायला लागल्या तर आम्ही कसं गोड बोलतो म्हणून आम्ही सांगून त्याच्यामध्ये चालणार आहे. आणि म्हणून निश्चित सांगेन या ठिकाणी आमदार म्हणून अशा पण कुठल्या तक्रारी आल्या, मग कृषीचा असू दे कुठल्या असू देत, अशा पद्धती तक्रार आल्या त्याची दखल घेणारा आमदार आहे. आणि म्हणून माझ्या स्वभावाने या ठिकाणी काम करणारा मी आमदार आहे. प्रचंड कामं आपल्याला या ठिकाणी करायचे, रात्रंदिवस या ठिकाणी कामं करायचे, प्रचंड काम या तालुक्यामध्ये. आणि मग त्या दृष्टीने या ठिकाणी मी आलो, माझा मान सन्मान झाला, सोनेरी गणपती आपण मला दिलाय. या ठिकाणी जाकमाता देवीचं चांगलं अतिशय मंदिर बांधले, सार्वजनिक पूजा आहे. या वर्षी जाकमाता देवीला हा वर्धापन दिन कितवा आहे? सहावा वर्धापन दिला ना. जाकमाता देवीला पण वाटलं असेल हे रस्ते बिस्ते सगळे बघून माझे भक्तगण सगळे या ठिकाणी ढोप करतात, गाड्या मोडतायत, सहा महिन्याचा मोटरसायकलला खर्च महिन्याला येतोय, तर तिनं देखील या ठिकाणी म्हटलं असेल किंवा या वर्षाच्या सहाव्या वर्धापन दिनाला कोणी यायला पाहिजे असेल माझ्या पायाजवळ तर एक संजय राव सारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आमदार झालेला आला पाहिजे. आणि मग त्या जाकमाताच्या देवीच्या आशीर्वादानं आज आमदार म्हणून आहे आणि मग तिच्या आशीर्वादानं झालेला आमदार तुमची सेवा करण्यासाठी तत्पर असेल असा शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.